सोलापूर सत्र न्यायालयाने राष्ट्रवादीच्या उमेदवार उज्ज्वला थिटेंचा अपील अर्ज फेटाळला. अनगर नगराध्यक्षपदाची निवड बिनविरोध. सोलापूर जिल्ह्यातील अनगर नगरपंचायत नगराध्यक्षपदाची निवडणूक बिनविरोध झाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार उज्ज्वला थिटे यांनी सोलापूर सत्र न्यायालयात धाव घेतली. आपल्या उमेदवारीचा अर्ज बाद केल्यानंतर त्यांच्या अर्जावरील अपील संदर्भातील सर्व बाजूचे युक्तिवाद आज न्यायालयात पूर्ण झाले आहेत. न्यायाधीशांनी दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकून घेतल्यानंतर उज्ज्वला थिटे यांचा अपील अर्ज फेटाळला आहे. जिल्हा न्यायाधीश प्रशांत राजवैद्य यांनी उज्ज्वला थिटे यांची अपील फेटाळत निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी दिलेला निर्णय कायम ठेवला आहे. दरम्यान उमेदवारी अर्जावरील सही खोडण्यात आल्याचा आरोप याचिकाकर्त्याने केला. मात्र जर सही खोडली असेल असा तुमचा आरोप असेल तर उमेदवारांनी पोलिसात तक्रार करायला हवी, असा युक्तिवाद इथे सरकारी वकिलांकडून करण्यात आला. जिल्हा न्यायाधीश प्रशांत राजवैद्य यांच्या कोर्टासमोर उज्ज्वला थिटे, प्राजक्ता पाटील आणि सरकार पक्षाच्या वतीनं तिन्ही वकिलांचे युक्तिवाद पूर्ण झाले. आज सकाळपासूनच या प्रकरणावर युक्तिवाद सुरू होता. जवळपास चार तास युक्तिवाद ऐकल्यानंतर न्यायाधीशांनी या प्रकरणी निकाल दिला. त्यामुळे गेल्या आठ दिवसांपासून अनगर नगरपालिकेवरील नगराध्यक्षपदाच्या उमेदवार प्राजक्ता पाटील यांच्या बिनविरोध निवडीवर कोर्टाची टांगती तलवार होती. मात्र आता त्यांची निवड बिनविरोध विजयी झाल्याचं शिक्कामोर्तब झालंय. दरम्यान आम्हाला ऑपरेटिव्ह ऑर्डर कोर्टाने सांगितली, आमचा अपील अर्ज फेटाळण्यात आलेला आहे. कोर्टाने काय ग्राउंडवर हा निर्णय दिला हे आम्हाला उद्या सविस्तर ऑर्डर आल्यावरच समजेल, अशी प्रतिक्रिया उज्ज्वला थिटे यांचे वकील दत्तात्रय घोडके यांनी या निर्णयानंतर दिली आहे. Bureau report, S B N Marathi, Solapur.